आरग जिल्हा परिषद गटातील खटाव पंचायत समिती गणात आज प्रचाराच्या अनुषंगाने उमेदवारांनी प्रत्यक्ष भेट देत मतदारांशी संवाद साधला. या भेटीदरम्यान नागरिकांचा वाढता प्रतिसाद आणि विशेषतः महिलांची मोठी उपस्थिती लक्षवेधी ठरली असून प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले. आरग जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शोभा वसंत खोत तसेच खटाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार जयश्री मारुती पाटील यांनी आज खटाव पंचायत गणात भेट देत गावोगावी प्रचार केला. या दौऱ्यात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून महिलांचा सहभाग लक्षणीय प्रमाणात वाढलेला दिसून आला. यावेळी बोलताना शोभा खोत आणि जयश्री पाटील यांनी भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनतेकडून भक्कम पाठबळ मिळत असल्याचे सांगितले. तसेच लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्ग समाधान व्यक्त करत असून त्यामुळे महिलांचा विश्वास आणि पाठिंबा अधिक बळकट झाल्याचेही त्यांनी नमूद केले. या प्रचार दौऱ्यावेळी जानराववाडीचे सरपंच अंकुश कुंडले, सरिता कोरबू यांच्यासह जानराववाडी ग्रामपंचायत सदस्य व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उमेदवारांना पाठिंबा देत प्रचार अधिक प्रभावी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
नमस्कार. जानराववाडी गावामध्ये येऊन महिलांचा प्रतिसाद बघून मी भारावून गेले. आज माझी जानराववाडीमधील जनता इतकी माझ्या पाठीशी आहे की कमळाला मतदान करून मला विजय करतील ह्याचं मला शंभर टक्के विश्वास वाटला. तरी मला अभिमान आहे की ह्या गावचा की मी ह्यांनी मागील जे मागितलं त्यांचं आश्वासन मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. बटन दाबा, हां, विजय करा म्हणा. हे बघा.
आज जिल्हा परिषद आरग मतदारसंघ व खटाव पंचायती पंचायत समिती मतदारसंघाच्या उमेदवार अ, या दोन उमेदवारासोबत आज जानराववाडी गावात प्रचारफेरी करून आम्ही प्रचार पूर्ण केलेला आहे आणि आम्हाला या गावात जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळतो आहे आणि पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मी यांना मतदान देण्याची ग्वाही देत आहे. आज अ, आपल्या आरग जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार शोभाताई वसंत खोत व पंचायत समिती खटाव गणातल्या उमेदवार जयश्रीताई पाटील यांच्यासमेत प्रचार करून आता प्रचार पूर्ण झालेला आहे. वस्तीभाग व गावभाग पूर्ण केलेला आहे आणि या दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमतानं निवडून देण्याचे आमच्या गावातनं मी त्यांना आश्वासन देत आहे आणि बाकीचा जनतेचा पाठिंबाही भरपूर आहे आणि सुरेश भाऊने आमच्या गावात भरपूर कामे केले आहेत. त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला बी जे पीला गावातनं प्रचंड मताधिक्य मिळेल याचा मी सर्व <clears throat> ग्रामस्थाच्या वतीनं आपणाला आश्वासन देत आहे. पक्षाचा विजय असो.